नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी भारत सनास तुमचं सर्वांचं स्वागत करतो. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही ना सरकारी योजनांसाठी इच्छुक असाल, सरकारी योजनांची माहिती तुम्हाला हवी हवीच असेल तर चॅनल आता सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनाची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. ठीक आहे, आणि कोपऱ्यात लाईकचं बटन आहे, त्याला लाईक करून टाका आणि खाली सबस्क्राईबचं बटन आहे, त्या ठिकाणी सबस्क्राईब करून टाका आणि घंटी दिसेल त्या घंटी पण ऑन करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. ठीक आहे, तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला दुसरा कुठलाच व्हिडिओ बघायची गरज नाही पडली पाहिजे. या एकाच व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी अडचण येऊ शकते. ठीक आहे, तर चला मित्रांनो मित्रांनो आयुष्यमान भारत ही अशी योजना आहे की या योजनेअंतर्गत भारतातील सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला पाच लाखांपर्यंत उपचार मोफत आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही समजा अपघात झाला, तुमचा पाय तुटला, तुमचा हात तुटला किंवा तुम्ही अपंग झाले तर तुम्हाला सरकारी दवाखान्यात, त्याचबरोबर तुम्हाला प्रायव्हेट दवाखान्यातसुद्धा या ठिकाणी उपचार पाच लाखांपर्यंत मोफत भेटणार आहे. आता याच्यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंट लागतील ते पण सांगणार आहे, कुठे फॉर्म भरायचा ते पण सांगणार आहे. ठीक आहे, सर्व माहिती सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, ही जी ayushabharat आयुष्यमान भारत योजना आहे, या योजनेचं एक कार्ड असते मित्रांनो, ज्याप्रमाणे तुमचं बँकेचं कार्ड असते, ए टी एम कार्ड असते. ठीक आहे, आता रेशनचं कार्ड, रेशन कार्डसुद्धा बँक आपलं ए टी एम कार्डप्रमाणेच होणार आहे. ठीक आहे, ज्याप्रमाणे वोटिंग निवडणूक कार्ड असते, सेम टू सेम त्याचप्रकारे तुमचं आयुष्यमान भारतसुद्धा एक कार्ड असते. हे कार्ड काढून घ्या. आता हे कार्ड कुठं काढायचं? ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं. याच्या ऑनलाईन आणि ऑफलाईनसुद्धा पद्धती आहे, परंतु ऑफलाईनच्या भानगडीत पडू नका आणि मोबाईलच्यासुद्धा भानगडीत पडू नका. सरळ ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्यांना सांगा की मला आयुष्यमान भारत योजनेसंदर्भात एक आयुष्यमान भारत कार्ड काढायचं आहे. ठीक आहे, नंतर तुमचं कार्ड तुमच्या घरी येऊन जाईल पोस्टानं किंवा त्या ठिकाणी ते देऊन टाकतील. ठीक आहे, म्हणजे मग त्या ठिकाणी फॉर्म भरून टाका आणि नंतर तुमच्याजवळ ते आयुष्यमान भारत कार्ड जे आलं त्या तेव्हापासून टेन्शन काही घ्या नका. कारण मग कसं आहे, एकदा तुमच्याजवळ आयुष्यमान भारत कार्ड आलं त्याच्यानंतर तुम्हाला काय काय फायदे होतील मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले तुमचा फायदा असा होते की तुम्ही सरकारी बँकां सरकारी दवाखान्याप्रमाणेच जे प्रायव्हेट दवाखाने असतात या बँकेमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाच लाखांपर्यंत उपचार घेऊ शकता. ठीक आहे, जसे की त्याचा तुमचा संपूर्ण खर्च या ठिकाणी सरकार करणार आहे. ठीक आहे, तुमचा संपूर्ण खर्च या ठिकाणी सरकार करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही. ठीक आहे, आणि त्याचबरोबर विषय असा आहे की या योजनेअंतर्गत तुम्हाला खूप या ठिकाणी मदत या ठिकाणी भेटणार आहे. फक्त एक कार्ड तुमच्याजवळ असू द्या मित्रांनो. ठीक आहे, आणि ग्राहक सेवा केंद्रावर तुम्हाला म्हणून हे आयुष्यमान का भारत कार्ड काढून घ्या, जेणेकरून तुमचा भविष्यामध्ये आपण उद्या काय होणार आहे काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे भविष्यात जर तुम्हाला इजा झाली तर तुम्ही पाच लाख रुपये तुम्ही वेळेवर नाही आणू शकत. अपघात तुम्ही समजा मोटरबाईकून जाताना तुमचा अपघात झाला, तुमचा अपघात झाला बाईकमध्ये कशावर पण अपघात झाला, पण तुम्हाला अचानक मग तुमच्याजवळ मित्रांनो पाच लाख रुपये तुम्ही कुठून आणसाल? ठीक आहे. तर अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसांसाठी ही योजना एक एक ब्रह्मास्त्र किंवा एक देवदूत म्हणून ही योजना आलेली आहे. तुम्ही या योजनेअंतर्गत पाच लाखांपर्यंत मोफत उपचार करू शकता. म्हणून तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीजवळ हे कार्ड असलंच पाहिजे. ठीक आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला अजून पण सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईब करून घ्या. किंवा जर तुम्ही एवढी चांगली माहिती एवढ्या चांगली माहिती जो यूट्यूबवर सांगते, एवढे चांगले जो व्हिडिओ बनवते, तुम्हाला तुम्ही जर त्याला सबस्क्राईब देखील करून राहिले तर तुम्ही हे तुमच्या आयुष्यातले खूप मोठी चूक करत आहे. त्याचं कारण असं आहे, उद्या जर सरकारनं काही महत्त्वाची योजना काढली आणि ते जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही मागे पडून, सर्व लोकं पुढे जातील, तुम्ही मागे राहून जासाल. म्हणून आता सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही बघू शकता ऑलरेडी सबस्क्रायबर किती वाढलेले आहेत, कारण लोकांना मंत्राची योग्यता त्यालाच कळते तो खरा मांत्रिक असते. म्हणून जे खरंच सरकारी योजनेचे जे हे आहेत, उपासक आहेत, त्यांनाच या चॅनलची किंमत या ठिकाणी कळून राहिली. ठीक आहे. तर असो, मी तुम्हाला या ठिकाणी परत एक वेळा सांगतो, आयुष्यमान भारत अशी योजना आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला कार्ड मिळते. ठीक आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्या जोरावर तुमच्या तुम्ही सरकारी किंवा प्रायव्हेट बँकेमध्ये पाच लाखांपर्यंत उपचार या ठिकाणी मोफत घेऊ शकता. ठीक आहे. आणि ते सर्व तुमचा खर्च सरकार करते मित्रांनो, एक रुपयेसुद्धा तुम्हाला त्याची काम पडत नाही. आता पण आता हे कधी कामात पडते, जेव्हा तुमचा अपघात होते किंवा तुम्हाला अचानक समजा बँक दवाखान्यामध्ये पाच लाखांपर्यंत काम पडते किंवा तुमच्यावर पैसे नसतात, अशा परिस्थितीमध्ये ही योजना कामात पडते. ठीक आहे. म्हणून पाच पन्नास शंभर रुपये गेलेच चालतील, पाचशे रुपये गेलेच चालतील, पण हे जे काढून घ्या, पाचशे रुपये म्हणजे पाच लाखा रुपयाचं काम उरेल तुमचं. म्हणून ही कार्ड काढून घ्या, आयुष्यमान भारत कार्ड. आतापर्यंत बऱ्याचशा लोकांना याच्याबद्दल पूर्ण माहिती नव्हती, मी या व्हिडिओमध्ये त्यांना पूर्ण माहिती सांगून दिलेली आहे. तर आयुष्यमान कार्ड कसं काढायचं ते पण सांगतो. ग्राहक सेवा केंद्रावरती जा, ते काढून घ्या, अर्ज करून टाका, पन्नास शंभर रुपये देऊन टाका त्याला. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही आयुष्यमान भारत या ठिकाणी काढू शकता कार्ड. मोबाईलवरसुद्धा निघते, परंतु मोबाईलवर प्रत्येकाला निघणं असं जमत नाही. मोबाईलवर काम करायला खूप माइंडेड माणूस पाहिजे. म्हणून तुम्ही जर सर्वसामान्य माणूस असाल तर माझा तर सर्वांना हाच सल्ला आहे, ग्राहक सेवा केंद्रावरती जा, तिथं काढून टाका, मोबाईलच्या भानगडीत पडू नका. ठीक आहे. चला तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर कोपऱ्यात लाईक करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघा, तुमच्या जिल्ह्याचे नाव लिहा. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही शेतकरी आहे की व्यापारी आहे टाका, म्हणजे मला कोणतं कंटेंट टाकायचं आणि कोणत्या योजना टाकायची नाही माहिती पडेल. शेतकऱ्यासंदर्भात टाकायची की व्यापाऱ्यासंदर्भात टाकायची की दारिद्र्य रेषेखाली टाकायची की रेशन कार्डावाल्यासाठी टाकायची. ठीक आहे. तर कमेंट कमेंट करा तुमच्या प्रतिक्रिया काय आहे. ठीक आहे. त्याचबरोबर मी माहिती कशी टाक चांगली टाकतो की वाईट टाकतो ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे ते मला कळेल. ठीक आहे. तर भेटू एका पुढच्या वेळेमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.